नमस्कार, आज आपण अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ली जाणारी पाटोडी किंवा थापवडी करणार आहोत. ही वडी विशेषतः पितृपक्षात श्राद्धासाठी आवर्जून केली जाते. पाटोडी किंवा थापवडी बनवण्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर अगदी नवशिके देखील ही वडी अगदी सहज बनवू शकतील. पाटोडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा व पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घेतली आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं दळून घ्यायचं आहे. मिश्रण दळताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर न करता हे मिश्रण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता पीठ घेताना आपल्याला एका वाटीने किंवा एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे व पीठ घेताना लक्षात घ्या, इथे मी पीठ हे अगदी दाबून भरून घेतलं आहे. पीठ घेताना कुठल्याही भांड्यात घेताना अगदी दाबून भरायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता पीठ अगदी दाबलेलं भरलेलं आहे. आज मी तुम्हाला जे माप सांगणार आहे ते अगदी एखादं भांडं किंवा वाटी दाबून भरलेल्या पिठाचं आहे. काही वेळेस काय होतं की आपण भांडं हे भरून घेतो परंतु ते दाबून भरत नाही, त्यामुळे सर्व माप चुकते. आता एक वाटी भांड्यासाठी इथे मी एक वाटी या पिठात पाणी छान असं मिक्स करून घेणार आहे. आता पाणी हे मिक्स करत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ छान असं एकत्र पाण्यात करून घ्यायचं आहे व गिठोळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडे थोडं पाणी घालत मी अगदी छान असं याचं एक बॅटर तयार करून घेतलं आहे. इथे आपण एक वाटी पिठासाठी सुरुवातीला एक वाटी पिठात हे पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर तयार झालं आहे. आता कढईत दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे व त्यात एक चमचा मोहरी घातली आहे, थोडासा हिंग घातला आहे व वाटण करून घेतलेला मसाला आपल्याला घालायचा आहे. मसाला छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घातली आहे. आता हळद व मसाला तेलावर छान असा खमंग परतला की आपल्याला यात आता थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात इथे मी अगदी पाव वाटी पाणी घातलं आहे. टोटल आपण एक वाटी प्लस ही पाव वाटी पाणी घातलं आहे, म्हणजे सव्वा वाटी पाणी घातलं आहे आणि वाटी ही पिठाने अगदी दाबून भरून घेतली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. आता पाण्याला छान उकळी आली की यात आपण तयार करून घेतलेलं बॅटर घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मसाल्यात छान असं एकत्र करत करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने सतत हलवत आपण हे पीठ छान असं हाटून घेणार आहोत. आधी हे मिश्रण थोडंसं पातळ दिसतं, परंतु जसजसं हे मिश्रण शिजत जातं तसतसा घट्टपणा याला येतो. या व्हिडिओत आता सांगितलेलं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही एका वाटीसाठी सव्वा वाटी पाण्याचा वापर करायचा आहे, परंतु पीठ घेताना अगदी दाबून भरायचं आहे. जर तुम्ही पीठ हे दाबून न भरता मोकळं सुटसुटीत भरलं तर मग एक वाटी पिठासाठी फक्त एक वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे ही फार महत्त्वाची टीप आहे. एक वाटी पीठ हे सुटसुटीत भरलं तर एकच वाटी पाणी घ्यायचं आहे. जर पीठ दाबून भरलं तर सव्वा वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे आपलं पीठ हे छान असं घट्ट झालं आहे. आता आपल्याला गॅस हा मंद ठेवायचा आहे व झाकण ठेवून पुन्हा एकदा दोन मिनिट हे या पिठाला आपण वाफ काढून घेणार आहोत. आता वाफ काढताना मधून मधून हे पीठ मी हलवत राहिले होते, जेणेकरून कढईला खाली लागणार नाही. आपण हे पीठ छान असं दोन मिनिट वाफ काढून घेतली आहे व आता आपलं हे वड्यांसाठी पीठ तयार झालं आहे. गॅस बंद केला आहे व एका ताटाला तेल लावून घेतलं आहे. तेल लावलेल्या ताटात आता सर्व पीठ आपण काढून घेणार आहोत, व्हिडिओत दाखवलं त्या प्रकारे. आता अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे हाताला पाणी लावत लावत छान असं थापून घ्यायचं आहे. आता पाटोड्या या हातानेच थापून केल्या जातात पारंपरिक पद्धतीने. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने देखील हे पीठ छान असं थापून घेऊ शकतात. आता आपण पूर्ण पीठ हे छान असं हातानेच थापून घेतलं आहे. वरतून थोडेसे पांढरे तीळ घातले आहे. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली तर वड्यांना अतिशय छान असा स्वाद येतो. आता यानंतर इथे मी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते देखील तुम्ही डायरेक्ट वापरू शकतात. आता खोबरं अशा पद्धतीने सर्व बाजूने आपण छान असं वरतून घालून घेणार आहोत व पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर वरून पसरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं आपलं हे वड्यांसाठी छान असं पीठ तयार झालं आहे. आता सुरुवातीला आपण सर्व कडा काढून घेणार आहोत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व छान अशा हव्या त्या आकारात वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही या पाटोड्या किंवा थापवड्या करताना चौकोनी किंवा आपण कापण्या कापतो त्याप्रमाणे डायमंड शेपमध्ये देखील करू शकतात. आता इथे मी थोड्याशा डायमंड शेपमध्येच म्हणजे शंकरपाळ्याच्या आकारात या पाटोड्या किंवा थापवड्या कापून घेत आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही या वड्या कापू शकतात, परंतु पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने डायमंड शेपमध्येच या वड्या केल्या जातात. इथे बघू शकतात वडी अगदी छान अलगद निघाली आहे आणि टेक्स्चर देखील अगदी छान आलं आहे. अगदी जवळून तुम्ही बघू शकतात अगदी पातळ अशा आपल्या या पाटोड्या तयार झाल्या आहेत. अगदी खमंग खुसखुशीत या पाटोड्या तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. अगदी टिप्स आणि ट्रिक्स वापरून मी ही रेसिपी देण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.